गंगापूर नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस, विकासाची नवी लाट, गंगापूरकरांची एकच साथ. नगराध्यक्ष पदाचे काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार श्री मोहसीन कबीर चाऊस व सर्व नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ आज गंगापूर शहरात भव्य रोड शो संपन्न झाला. प्रमुख आकर्षण या भव्य रॅलीचे नेतृत्व जालना काँग्रेस खासदार डॉक्टर कल्याणरावजी काळे आणि जिल्हाध्यक्ष श्री किरण पाटील डोणगावकर यांनी केले. जनसागराचा उसळलेला हा महापूर विजयाची साक्ष देत आहे. नागरिकांचा मिळणारा हा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि आशीर्वाद हीच काँग्रेस पक्षाची ताकद आहे. चला, गंगापूरच्या विकासासाठी एकत्र येऊया. आपले मत विकासाला, आपले मत पंजा निशाणीला. Indian National Congress Maharashtra, doctor Kalyan Kale, Kiran Patil Dongaonkar. Hindavi news प्रतिनिधी अक्षय ढोले.
नमस्कार, हिंदवी न्यूजमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. तर जे गंगापूरमध्ये नगर परिषदेचे हे चालू आहे इलेक्शन निवडणुकीसाठी, जो आपले आता खासदार कल्याणजी काळे साहेब येऊन गेले, तसेच आपल्या काही कार्यकर्ते आहेत. साहेब, आपल्याला काय वाटतं, या इलेक्शनला आपल्या काँग्रेस पक्षाची किती जागा येतील, का काय विकास झालेला आहे आपल्याला?
साहेब, गंगापूर शहराचं वाटुळं आज बघत असलेला आमदार कम यांचं पाच वर्षाचा नगराध्यक्ष होता. याच्या पहिलं का जे भयंकर उमेदवार आहे नगराध्यक्षपदाचे, यानं दहा ते पंधरा वर्षे सत्ता भोगली या गंगापूर शहरात नगर परिषदमध्ये, त्यानं सुद्धा ह्या गंगापूरचं वाटोळं केलेलं आहे. हे फक्त पैसे वाटायचे, सत्तातून पैसा आणि पैशातून सत्ता एवढंच काम केलं. आज जर गंगापूर शहरात तुम्ही कोणत्या बी कान्या कोपऱ्याला हिंडले, जो अवकाळी पाऊस आला होता गंगापूर शहरात, अक्षरशः लोकांना पाणी चा-, चालता येत नाही इतकं पाणी आहे. आणि आज सुद्धा ते पाणी वसरले नाही. आज इतकी बिकट परिस्थिती आहे. मी माझ्या वार्ड क्रमांक चारमध्ये हिंडत आहे, इतकी बिकट परिस्थिती आहे साहेब, तुम्हाला सांगतो का चालायला रस्ते नाही, नाल्या नाही, काही नाही, लाईट नाही. असं वाटतं का आपण जंगलामध्ये आहे काय, अशी परिस्थिती लोकांनी करून ठेवली आहे. या परिस्थितीवर आम्हाला मात करण्यासाठी आम्ही एक काँग्रेसचं मजबूत पॅनल या ठिकाणी किरण पाटील डोणगावकर यांच्या नेतृत्वाखाली
तुम्हाला किरण पाटील साथ साथ भेटेल असं वाटतं?
शंभर टक्के. कारण त्यांचे जे वडील होते माजी राज्यमंत्री अशोकदादा, यांनी या गंगापूरसाठी विकास फक्त अशोकदादाने केला आहे दहा वर्षाच्या कार्यकारकिर्दीमध्ये.
अशोकदादा डोणगावकर यांनी काय विकास केला होता?
त्यानं तुम्हाला सांगतो, नवीन इमारत आहे, तहसीलची इमारत त्यानं आणली, बस स्टँड त्यानं आणलं आणि अनेक असे प्रश्न आहे, कारखाना चालू होता त्यांच्या टायमाला.
आज तुम्हाला काय चेंज करावं वाटतं गंगापूर तालुक्यामध्ये?
ब्रॅकनेट वाढ ना.
शे काँग्रेसची शंभर टक्के सत्ता येणार आणि या गंगापूर शहराचा विकास चेहरा मोहरा बदलणार फक्त काँग्रेस पक्ष आणि नगराध्यक्ष सगळं सगळं जेवढे बी तेरा उमेदवार आहे सगळे निवडून येणार.
तसेच आपल्यासोबत कार्यकर्ते आहेत काँग्रेस पक्षाचे. साहेब, आपलं नाव काय?
अजय गाडगे.
आपल्याला काय वाटतं, आपल्या पक्षामार्फत आपण काय कसं वाटतं आपल्याला?
हे प्रत्येक रॅलीमध्ये असतो आणि किरण भाऊच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत असताना आम्हाला असा अभिमान वाटतो की या निवडणुकीत आम्हाला पूर्णच्या पूर्ण चेहरा जो आणि गाडी येत्या पुढच्या काळामध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषद, त्याही पुस्तकात निवडून निवडून निवडणुकीमध्ये पूर्ण उमेदवार.
आपण काँग्रेसमध्ये किती वर्षापासून काम करता पक्षामध्ये?
मी कमीत कमी बारा तेरा वर्षापासून मी काँग्रेस पक्षामध्ये काम करतो.
आणि आज जो पाच वर्षापासून तुम्ही म्हणता की बाबा वीस वर्षापासून साहेबांनी फक्त साहेबांनी यांनी काम झालं का, याविषयी आपले काय मत?
नाही, कामाचा विषय नाही. काय कोणत्याही ठिकाणी पाहिलं जातीचे द्वेष दूर करण्यासाठी हे लोक वागतात. त्यासाठी सर्व समाजाला घेऊन चालणारा काँग्रेस पक्ष असा आहे. आता मी बुद्ध दलित याच्यामधून आहे, पण न्याय हा काँग्रेस पक्षाचा आहे. हे फक्त पैशाच्या जोरावर आणि याच्यावर विकत घेण्याची भाषा करतात आणि न्याय देणारा पक्ष फक्त काँग्रेस पक्ष.
आपण पाहत होता अत्याचाराचा प्रतिकार हिंदवी न्यूज, छत्रपती संभाजीनगर. मी अक्षय ढोले.